नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्यात अठराशे पासष्ट ते दोन हजार एक या काळातील विविध जुन्या दस्तांच्या फिल्म, मायक्रोफिल्म तसेच दस्तांचे डिजिटायझेशन करण्यात येणार असून त्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली आहे. या कामासाठी बासष्ट कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यामुळे तीस कोटींहून अधिक जुन्या दस्तांचे जतन केले जाणार आहे. हे दस्त ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार असून नुकत्याच सुरू करण्यात आलेल्या ई प्रमाण या प्रणालीशी ते जोडण्यात येणार आहेत. त्यामुळे हे दस्त डिजिटल स्वाक्षरी झालेले उपलब्ध होणार आहेत. परिणामी कायदेशीर वाद मिटण्यास मोठा हातभार लागणार आहे. राज्यात नोंदणी मुद्रांक विभागात अठराशे पासष्ट ते दोन हजार एक या काळात दस्त नोंदणी पारंपरिक पद्धतीने नोंदवली जात होती. तर एकोणीसशे सत्तावीस ते दोन हजार एक या काळात हे दस्त फोटो फिल्मच्या स्वरूपात जतन करण्यात आले. राज्यात दुय्यम निबंधक कार्यालयांची संख्या पाचशे सतरा इतकी आहे. या कार्यालयामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनचे रेकॉर्ड ठेवण्यात आले आहे. जुन्या दस्तऐवजांचे हे रेकॉर्ड सांभाळून ठेवण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. त्या पार्श्वभूमीवर नोंदणी मुद्रांक विभागाने या दस्तांच्या संवर्धनाचा निर्णय घेतला आहे. पूर्वीच्या दस्तांच्या पानांना बुरशी लागली आहे. त्यामुळे फिल्म खराब झाल्या आहेत. दस्तांचे घेतलेले रोल्स फिल्मवर रासायनिक प्रक्रिया करून करून त्या फिल्म विकसित करण्याचा निर्णयही घेतला आहे. फिल्मचे संवर्धनही केले जाणार आहे. या संदर्भात नोंदणी मुद्रांक विभागाने सरकारकडे प्रस्ताव पाठवलेल्या प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.